शिवसेनेच्या संदर्भात आमदार अपात्रतेचा जो काही निकाल काल हाती आला त्या सगळ्या संदर्भात विचार केला तर राष्ट्रवादीच्या बाबतीत सुद्धा काही गोष्टींची पुनरावृत्ती होण्याची शक्यता आहे, कारण ठाकरेंना जो धक्का बसला तोच शरद पवारांना बसेल अशा पद्धतीच्या चर्चा सध्या लागू आहेत. विधानसभा अध्यक्षांचा जो Shivsena पॅटर्न आहे तो जर राष्ट्रवादीच्या बाबतीत लागू झाला तर शरद पवारांना मोठा धक्का बसू शकतो आणि जसा Eknath Shinde आंना फायदा झाला तसा अजित पवारांना होऊ शकतो, अशा पद्धतीच्या चर्चा सध्या रंगतात. आणि या सगळ्याचा परिणाम म्हणून सध्या शरद पवारांच्या आमदारांमध्ये प्रचंड अस्वस्थता आहे असं कळतंय. Shivsena पॅटर्न जो काल राहुल नार्वेकर यांनी महानिकालादरम्यान आपल्याला संपूर्ण राज्याला माहीत करून दिला तो जर राष्ट्रवादीच्या प्रकरणात लागू झाला, राष्ट्रवादीत पडलेल्या फुटी संदर्भात लागू झाला तर अजित पवारांना फायदा होऊ शकतो आणि शरद पवारांना मोठा धक्का बसू शकतो. दरम्यान या सगळ्या संदर्भात चंद्रशेखर बावनकुळे नेमकं काय म्हणालेले आहेत ज्याच्यामुळे शक्यता आणखी दाट झाल्यात, बघूया.
नियम सर्वांसारखा आहे. बावनकुळेला वेगळा नियम, पवार साहेबाला वेगळा नियम, Eknath Shinde ला वेगळा नियम, उद्धव ठाकरेचा वेगळा नियम, असं नाही राहत. निकाल हा शेवटी निकाल असतो आणि निकालामध्ये जो मेरिट असतं ते मेरिट असतं. त्यामुळे मला वाटतं जे मेरिट सुप्रीम कोर्ट आणि निवडणूक आयोगाने किंवा जे विधिमंडळाने दिलं आहे त्या मेरिटवर सर्वचाच निकाल लागेल.
आणि असा निकाल लागेल असं आम्हाला वाटत होतं. याचा अर्थ एकंदर दृष्टिकोन काय, त्या कुणाच्याही केसमध्ये याच्यामध्ये न्यायावर, घटनेवर, सुप्रीम कोर्टाच्या जजमेंटवर आधार घेऊन निर्णय घेण्याच्या संबंधीची भूमिका या ठिकाणी दिसत नाही. हे इतरांना सुद्धा लागू होण्याची शक्यता नाकारता येत.